जय श्रीराम. सध्या नेपाळमध्ये अग्नितांडव सुरू आहे, हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे.
Even if I die, shall my country live on? All the youths, carry these words in your hearts and engrave a monument of change.
पण याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? तर त्याचं कारण असं आहे की कम्युनिस्ट पार्टीच्या काही लोकांनी पोलीस प्रोटेक्शनमध्ये गौ हत्या केली होती आणि त्याचे व्हिडिओ संपूर्ण नेपाळमध्ये प्रसारित केले होते. ही बाब राजकुमार हृदयेंद्र सिंह शाह हा नुकताच अमेरिकेत राहतो ही त्याला कळाली. त्याने त्याच्या कुटुंबाला न सांगता नेपाळमध्ये आला. तिथे आपले राजा पशुपतीनाथ मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्याच्या बाबाशी आणि पंजोबाशी चर्चा केली की आपले राजा पशुपतीनाथ यांचं राज्य असताना देखील या ठिकाणी खुलेआम गौ हत्या होतीये, याच्यावर आपल्याला काहीतरी करावं लागेल. ही बाब लक्षात घेता त्यांनी अमेरिकेत जाऊन त्यांनी एक षडयंत्र रचलं. त्यांनी तिथले सर्व विद्यार्थी वगैरे हाताशी घेतले आणि एक आंदोलन सुरू केलं.
Even if I die, shall my country live on? All the youths, carry these words in your hearts and engrave a monument of change.
आणि त्यांची मागणी आता ही आहे की आपलं नेपाळ हे हिंदू राष्ट्र झालं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं, नेपाळ हिंदू राष्ट्र झालं पाहिजे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. जय श्रीराम.